नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी कमी साहित्यामध्ये गावाकडच्या पद्धतीची चिकनची भाजी. हे खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर मी स्वच्छ तीन पाण्याने चिकन व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये गावाकडच्या पद्धतीनं चिकनची भाजी बनवणार आहोत. तर आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे चिकन. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे हळद आणि मीठ लावून चिकन ठेवायचं आहे. व्यवस्थित हळद आणि मीठ आपल्या चिकनला मुरल्या जातं. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला एक लाईक नक्की करा. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे हळद आणि मीठ. आता आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच ठेवायचं आहे. आपलं चिकन मुरल्या जाते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. इथं मी काही मसाला घेतलेला आहे, अगदी कमी मसाले घेतलेले आहेत मी. अगदी आज आपण कमी मसाल्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपण आज चिकन बनवणार आहोत. इथं मी एक चमचा फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे न तेल टाकताच तव्यावर. इथं एक मी बारीक कांदा घेतलेला आहे, असा उभा कापून तव्यावर भाजून घेतलेला आहे न तेल टाकताच. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी, त्याचे काप करून तव्यावर भाजून घेतलेलं आहे मी. हे सुद्धा न तेल टाकताच भाजून घेतलेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे थोडंसं पाणी टाकून. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, यामध्ये घालायची आपल्याला. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, दोन ते तीन चमचे. आता हा मसाला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे बारीक करून. अशा प्रकारे मी मसाला काढून घेतलेला आहे, असं मस्त बारीक झालेला आहे मसाला आपला. मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढई आपल्याला थोडीशी जाड बुडाचीच घ्यायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन ते चार चमचे तेल. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर मी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. दोन छोटे तेजपत्ते, एक मोठी विलायची घेतलेली आहे मसाला विलायची, पाच ते सहा मिरे, पाच लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्री फूल घेतलेला आहे, ते घालायचे आपल्याला. मसाला थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे खडे मसाले.
खडे मसाले आपले परतून झालेले, यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला तो घालायचा आहे. आता कांदा आपल्याला थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिट कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदासुद्धा थोडासा असा सोनेरी कलर झालेला आहे कांद्याचा, जास्त पण लाल नाही करायचा आपल्याला कांदा, नाहीतर तो करपट लागतो कांदा. असा मस्त कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मिक्सरमधून बनवून घेतलेलं वाटण घालायचं आपल्याला. आता हे वाटणसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामधला पाण्याचा अंश जाईपर्यंत आपला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आपला मसालासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तीन ते चार मिनिट हे मीडियम गॅसवर मी मसाला परतून घेतलेला आहे. व्यवस्थित मसाला आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला घरचं लाल तिखट घालायचं आहे. काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे मी दोन चमचे घरी बनवलेलं ते घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी एक चमचा धना पावडर घेतलेली आहे ते घालायचे आहे. तर मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. आता व्यवस्थित आपल्याला हे तीन ते चार मिनिट मसाला परतून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून हे मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता असं मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तीन ते चार मिनिट मी हा मसाला शिजवून घेतलेला आहे. असा मस्त वास येत आहे मसाल्याचा, घमघमाट सुटलेला आहे. मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. जेवढा मसाला तुम्ही जास्त परतून घ्याल तेवढी आपली भाजी खूप छान लागते. आता यामध्ये घालायचं आपल्याला मुरवत ठेवलेलं चिकन. मी अर्धा तास झालेला आहे चिकन हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. जेवढं जास्त चिकन मुरल तेवढी आपली चिकनची भाजी खूप छान लागते. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे चिकन. आता चिकन आपल्या ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित आपल्या चिकनला मसाला लागला पाहिजे आणि यामध्ये मुरला पाहिजे व्यवस्थित मसाला. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यावरचं झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला असं पाणी सुटलेलं आहे. वाफेवरच मी दोन ते तीन मिनिट हे चिकन शिजवून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. मस्त आपलं चिकन आपलं मसाल्यामध्ये कोट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता पाणी. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या चिकनची चव खूप छान येते आणि याला कलरसुद्धा खूप छान येतो आणि भाजीसुद्धा लवकर शिजले जाते आपली चिकनची गरम पाणी घातल्यामुळे. कुठल्याही ग्रेव्हीसाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. अशी मस्त आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीठ. मीठ आपण अगोदरसुद्धा चिकन लावलेलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे पटकन आपल्या चिकनला उकळी आलेली आहे. आता आपल्याला पळी ठेवायची आहे यामध्ये आणि झाकण थोडंसं आपल्याला उघडं ठेवायचं आहे, म्हणजे मग आपलं व्यवस्थित तरी येते भाजीला आणि उतू पण जात नाही आहे. आता आठ ते नऊ मिनटं आपल्याला हे मिडियम गॅसवर चिकनची भाजी शिजवून घ्यायची आहे. चिकन शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक दोन वेळेस आपल्याला मध्ये मध्ये चेक करायची आहे भाजी. नऊ ते दहा मिनिट मी हे चिकनची भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त तर्री आलेली आहे, कट आलेला आहे आपल्या भाजीला, चिकनच्या भाजीला. आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. असा मस्त घमघमाट सुटलेला आहे चिकनच्या भाजीचा. तयार झालेली आपली चिकनची भाजी. तर आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. चिकनची भाजी आपण सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आपली चिकनची भाजी. त्याबरोबर बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू असा मस्त बेत झालेला आहे. तुम्ही बघू शकता. अगदी आपण आज गावाकडच्या पद्धतीने चिकनची भाजी बनवलेली आहे. अशी मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा मस्त आलेला आहे आपल्या भाजीला.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली चिकनची भाजी ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.